राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, एक खुशखबर आणि महत्त्वाची बातमी म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कापसाला सर्वाधिक दर कुठे मिळालेला आहे. तर मित्रांनो, आज साडेसहा हजारांचा टप्पा हा एका ठिकाणी गाठलेला आहे. तर तो पाहून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा. तर मित्रांनो, कापसाचे बाजारभाव पाहण्यात एक विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओ खाली असलेल्या लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे, बाजार समिती पुलगाव कमाल दर आहेत सहा हजार तीनशे पंचवीस, किमान दर सहा हजार आणि सर्वसाधारण सहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चिमूर कमाल दर सहा हजार तीनशे, किमान दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती मारेगाव कमाल दर सहा हजार पंचवीस, किमान सहा पाच हजार सहाशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार आठशे पंचवीस. किल्लेधारूर कमाल दर आहे सहा हजार एकशे पन्नास, किमान दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार एकशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वर्धा येथील कमाल दर सहा हजार दोनशे पन्नास, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार रुपये. काटोल येथील कमाल दर सहा हजार, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार आठशे रुपये. मनवत कमाल दर सहा हजार दोनशे पंधरा, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार एकशे पन्नास. आणि बाजार समिती उमरेड येथील कमाल दर सहा हजार तीनशे प वीस, कमाल दर किमान दर आहेत पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे पन्नास. बाजार समिती घाटंजी कमाल दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर, किमान दर पाच हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण पाच हजार नऊशे पन्नास. जाफराबाद कमाल दर सहा हजार, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे रुपये. पारशिवनी येथील कमाल दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार. त्यानंतर राळेगाव कमाल दर सहा हजार दोनशे पन्नास, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार दोनशे वीस रुपये. आणि सिल्लोड येथील कमाल दर आहेत मित्रांनो सहा हजार पाचशे रुपये, म्हणजे साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटल, किमान दर सहा हजार आणि सर्वसाधारण सहा हजार तीनशे रुपये. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहू शकता, सिल्लोड येथे आपल्याला सर्वाधिक दर पाहायला मिळतोय. तर हे होते आजचे दिनांक बारा एप्रिल दोन हजार एकोणीसचे कापसाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.